नमस्कार, मी Vivek Kajarekar आणि माझ्याबरोबर आज आहेत ज्येष्ठ कवी सदानंद डबीर, ज्यांच्याबरोबर मी बरंच काम केलं आत्तापर्यंत. त्यांच्या रचनांना संगीतबद्ध करून माझ्या चॅनलवर प्रकाशित केलं आहे. पण नुसतीच गाणी यांची प्रकाशित करण्या व्यतिरिक्त काही अजून काम करता येईल का याबद्दल आम्ही दोघांनी विचार केला आणि एक नवा उपक्रम आपल्यासमोर सादर करण्याची इच्छा निर्माण झाली, ज्याच्याबद्दल डबीर साहेब स्वतःच सांगतील.
काय जरी मी काजरेकरांबरोबर अनेक गाणी, गीतरचना आणि गझलसुद्धा यांनी माझ्या स्वरबद्ध केलेल्या आहेत, खूप छान केले आहेत. पण माझं असं मत आहे की तो जरी गीतकार गझलकार असून देत, पण मुळात ती व्यक्ती कवी असायला लागते. आणि मी सुद्धा सुरुवात कविता लेखनापासूनच लिहिली. अगदी मुक्तछंदातल्या कविता, गद्यप्राय कविता, अशा सगळ्या कविताच मी लिहित होतो. त्याच्यानंतर मला एक दिवस असं काहीतरी गीतं सुचायला लागली आणि मी गीताकडे वळलो. नंतर मग गीत लेखनात माझा थोडासा जम बसल्यानंतर त्यानंतर मी गझलकडे वळलो, कारण गझल हे गीतापेक्षाही अधिक कठीण असा फॉर्म आहे. म्हणजे तर हे एक नॅचरल प्रोसेस होती. पण ह्या याच्यामध्ये झालं काय की नंतर गीत आणि गझलमध्येच मी रमल्यामुळे माझ्या कविता आहेत त्या संग्रहात तशाच राहून गेल्या. म्हणजे मी नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पहिला संग्रह प्रकाशित झाला, तर अनेक आज माझ्या प्रत्येक संग्रहामध्ये थोड्या तरी कविता आणि कविता, गीत, गझल हे तिन्ही प्रकार आहेत. पण त्या ज्या कविता आहेत त्या त्या काळात कधी जेव्हा संधी मिळाली तेव्हा कवी संमेलनात वगैरे कार्यक्रमात वगैरे वाचल्या गेल्या. पण आता त्या नुसत्याच पुस्तकात काय म्हणतात दफन होके रह गए. तर असं आम आम्हाला वाटलं की आपण पुन्हा एकदा काही कविता वाचाव्यात, सादर कराव्यात आणि त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे आमचे मित्र सज्ज होतेच. म्हणजे त्यामुळे हा उपक्रम आम्ही करतोय. आपल्याला हा उपक्रम कसा वाटतो हे बघा. आपल्याशी थोडंसं बोलणं होईल, कविता सादर करणं होईल. काही काही इश्यूज असतात कविता लेखनातले किंवा या रचना प्रकारातले, त्याच्यावर पण कधीतरी अधूनमधून बोलणं होईल. आणि बघूया हा उपक्रम कसा सुरू होतोय. पण आम्ही हा उपक्रम घेऊन अधूनमधून तुमच्या भेटीला नक्की येऊ.
हा सर्व उपक्रम माझ्या Vivek Kajarekar Originals या चॅनलवरच प्रकाशित केला जाईल आणि आपल्याला हा उपक्रम निश्चितच आवडेल अशी आशा करतो. कविता आणि डबीरांचं त्यावरचं निरूपण जर तुम्हाला आवडलं तर नक्की तुमच्या ओळखीतल्या लोकांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या या नव्या उपक्रमाला सपोर्ट करा अशी विनंती करतो. धन्यवाद.
आणि मला एक सांगायचं आणखीन असं आहे काजरेकर साहेब की शब्द कवितेचा असं आपण या उपक्रमाला का नाव देऊ नये?
फार सुंदर ना शब्द कवितेचा ठरलं तर मग ना.
शब्द कवितेचा. धन्यवाद. <laughs>
धन्यवाद.